Rashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
वादग्रस्त अधिकारी आणि भारतीय प्रशासकीय सेवेतून निलंबित करण्यात आलेल्या पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर यांच्याविरुद्ध शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी चतुःशृंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनोरमा खेडकर आणि तिचे साथीदार अशी गुन्हा दाखल केलेल्यांची नावे आहेत. याबाबत रबाळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक हरिभाऊ खरात यांनी चतुःशृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नवी मुंबईत शनिवारी सायंकाळी ट्रक मोटारीला घासून गेल्याने वाद झाला. मोटार चालकाने ट्रकमधील क्लीनर प्रल्हाद कुमार याला कारमध्ये बसवून पोलीस ठाण्यात चला असे सांगितले. कार मागोमाग ट्रक घेण्यास सांगून ते कार वेगाने घेऊन आले. या क्लीनरचा कोठे तपास न लागल्याने ट्रक मालकाने नवी मुंबईतील रबाळे पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली. पोलिसांनी कारचे लोकेशन काढल्यावर ते पुण्यात आढळून आले. त्यानंतर नवी मुंबई पोलिसांचे पथक रविवारी खेडकर यांच्या बंगल्यात दुपारी 1:30च्या सुमारास पोहोचले. खेडकर यांच्या बंगल्यात चौकशीसाठी गेले. मनोरमा खेडकर यांनी बंगल्याचा दरवाजा उघडला. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक खरात यांनी त्यांना गुन्ह्याची माहिती दिली. खेडकर यांना तपासात मदत करण्यास सांगितले. तेव्हा खेडकर यांनी बंगल्याचा दरवाजा बंद करून घेतला, असे सहाय्यक पोलीस निरीक्षक खरात यांनी फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेची माहिती चतुःशृंगी पोलिसांना दिली. चतुःशृंगी घटनास्थळी पोहोचेपर्यंत खेडकर यांनी ट्रक क्लीनरचे अपहरण करणारा मोटार चालक आरोपी याला पसार होण्यास मदत केली. आरोपी मोटार घेऊन पसार झाला. पोलिसांनी चौकशीत सहकार्य केले नाही. तसेच बंगल्यात त्यांनी पाळीव श्वान सोडून पोलिसांना चौकशीसाठी अटकाव केला, असे खरात यांनी म्हटले आहे. या घटनेची माहिती मिळताच परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त सोमय मुंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विठ्ठल दबडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक उत्तम भजनावळे यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी मनोरमा खेडकर यांच्यासह साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.